मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी भरपूर स्ट्रॉबेरीज आणलेल्या आहे आणि या स्ट्रॉबेरीज स्टोअर कशा करायच्या ते तर मी सांगितलेलंच आहे, पण आज याची अजून एक मस्त रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज मी strawberry icecream करणार आहे. ही icecream करणं अतिशय सोपी आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट अशी आपली icecream तयार झालेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही icecream तयार होते आणि चवीला तर खूप मस्त लागते. तर व्हॅलेंटाईन डे वीक आपण सेलिब्रेट करतो आहे आणि यामध्ये अशी icecream तर झालीच पाहिजे. सोबत उन्हाळा पण सुरू झालेला आहे, अगदी चाहूल लागलेली आहे उन्हाळ्याची आणि अशा उन्हाळ्यामध्ये बाहेरून आल्यानंतर असं थंडगार घरी केलेलं जर icecream मिळालं तर आहा हा. चला तर सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि माझ्या असं लक्षात आलंय की तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, कारण एट्टी पर्सेंट लोकांनी तर चॅनलला सबस्क्राईब केलंच नाहीये, फक्त रेसिपीज बघत आहे. मग या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब का नाही करत आहे? तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट केली की मला मोटिवेशन मिळतं आणि मी छान छान रेसिपीज अजून शोधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी दोनशे पन्नास ग्राम स्ट्रॉबेरीज घेतली. आता मी इथे थोडी जास्त घेतली आहे, पण हे जे पल्प आहे ना ते माझं उरलं म्हणून मी इथे एक्झॅक्ट मेजरमेंट तुम्हाला सांगते. टू फिफ्टी ग्रॅम्स इतकी स्ट्रॉबेरीज आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि या पद्धतीने त्याला कट करून घेतलं. आता यामध्ये आपण अर्धा कप साखर घालू आणि याला छान बारीक असं ब्लेंड करू. हे बघा, अगदी बारीक आपण ब्लेंड केलेलं आहे. आता हे बाजूला ठेवू आणि इथे मी टू फिफ्टी ग्राम हे व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे. तर हे आपल्याला फेटून घ्यायचंय. जे मोठे पॅकेट्स असतात ना त्यापैकीच ही थोडीशी घेतलेली आहे. जेव्हा मी दुकानात गेली घ्यायला त्या दुकानदाराने जे मोठी क्रीम असते ना त्याचे छोटे पार्ट्स करून असे डब्यामध्ये भरून ठेवले होते. पाव पाव किलो हे असे तयार करून घेतले होते. तर त्यातलेच मी पाव किलो असं घेऊन आलेली आहे. आणि हे बघा या पद्धतीने आता हे थंडगार आहे, मी याला असं थोडं फोडून घेते आणि त्यानंतर याला छान असं फेटून घेऊ. कितपत फेटायचं आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. हे बघा, इतकी क्रीम फेटायला मला पंधरा मिनिटं लागलेली आहे. पंधरा मिनिटापासून मी हे असंच कंटिन्यू फेटून घेत आहे. आता आपली क्रीम पूर्णपणे फेटली की नाही हे कसं ओळखायचं, तर पूर्ण फेटून झाल्यानंतर त्याला उलटं करून बघायचं. जर त्यामधून ती क्रीम खाली पडत असेल म्हणजे याचा अर्थ ती व्हायची आहे. आणि तुम्ही बघू शकता याला आपण उलटं केलं ना तरीही अजिबात ती क्रीम अशी खाली येत नाहीये किंवा ती अशी ओलसर नाहीये, छान अशी चिटकून राहते. म्हणजे त्याचा अर्थ आपली ही क्रीम पूर्णपणे फेटून झालेली आहे. इतक्या क्रीमला मला इथे पंधरा मिनिटं लागलेली आहे. वेळ कमी जास्त होऊ शकतो, पण पंधरा ते वीस मिनिटं लागू शकतात.
हे बघा, चमच्याने मी पूर्ण एकत्र करून घेतलं. आता जे सुरुवातीला आपण strawberry आणि साखर बारीक करून घेतली होती ना, ती यामध्ये घालू. तर हे बघा, सुरुवातीला जसं मी सांगितलं की मला पूर्ण इथे strawberry चा हा पल्प लागलेला नाहीये, तर मी इथे थोडा थोडा करून हा घालत आहे आणि छान मिक्स करून घेऊ. हलक्या हाताने मिक्स करायचं आणि खूप ओव्हर मिक्स करायचं नाहीये, फक्त हलक्या हाताने थोडं थोडं याला छान मिक्स करून घेऊ. मी यामध्ये परत थोडं strawberry चं पल्प ॲड केलं. आता यामध्ये मी strawberry इसेन्स घालत आहे. अगदी दोन तीन ड्रॉप्स आपल्याला हे घालायचे आहेत, त्याने टेस्ट छान येते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जरी यामध्ये भरपूर strawberry जरी तुम्ही टाकले ना तरीही त्याचा रंग गुलाबी असा येत नाही, म्हणून मी इथे थोडासा फूड कलर वापरत आहे. अगदी थोडा वापरत आहे, जास्त वापरणार नाहीये, जस्ट थोडासा लाईट गुलाबी रंग यावा म्हणून. तर इथे मी अगदी चिमूटभर इतका रंग घातला, गुलाबी रंग आहे हा, म्हणजे टोमॅटो रेड आहे पण रंग खूप छान गुलाबी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे छान मिक्स करू आणि मी थोड्याशा स्ट्रॉबेरीज अशा बारीक कट करून घेतल्या त्या पण घातलेल्या आहे. आईस्क्रीम खावी तर फ्रेश फ्रूटची, तर आज आपण हे strawberry वापरून मस्त फ्रेश फ्रूट वापरून ही आईस्क्रीम तयार केलेली आहे. आता आपल्याला याला फ्रीज करायचंय, तर मी ही संध्याकाळी केली आणि याला मी ओव्हरनाईट आता फ्रीज करून घेणार आहे. तर फ्रीझर सेक्शन जे आपलं असतं वरच्या साईडचं, तर तिथे आपल्याला जिथे बर्फ बनतो तिथे आपल्याला हा ठेवायचा आहे. कमीत कमी सात ते आठ तास आपल्याला हे फ्रीज करायचंय. हे दोन्ही डबे मी फ्रीझरला ठेवले आणि आता दहा ते बारा तास झाले आहे, कारण मी काल संध्याकाळी केलं होतं म्हणजे सात आठ वाजता, आणि आज सकाळी हे बघा आपली आईस्क्रीम तयार आहे. ही आईस्क्रीम पाच ते दहा मिनिटं फ्रीझरमधून काढून ठेवली ना की छान ह्याचा स्कूप निघतो. आणि माझ्याकडे स्कूपर नाही आहे, तर मी आपल्याकडे, अ, जे गोल चमचे असतात ना वरण वगैरे ज्याने आपण वाढतो, तर त्या चमचाने मी इथे मस्त स्कूप काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान इझिली आपलं इथे आईस्क्रीम निघालंय आणि इतकं छान दिसत आहे. फ्रेश स्ट्रॉबेरीज आणि पुदिन्याचं एक छोटंसं पान याने आपण गार्निश करू आणि आपला आईस्क्रीम खाण्यासाठी तयार आहे. बघितलं घरच्या घरी आईस्क्रीम बनवणं पण किती इझी आहे. याच पद्धतीने तुम्ही बऱ्याच फ्रुट्सचे जसं सीताफळ, मँगो, चॉकलेट अशा आईस्क्रीम घरच्या घरी तयार करू शकतात. आजची ही माझी अगदी साधी सिंपल strawberry icecream ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.